सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा श्लोक पहिला आणि ओवी क्रमांक चव्वेचाळीस पासून आता सुरुवात करूयात. श्लोक अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसंज्ञितं यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. अर्थात माझ्यावर अनुग्रह करण्यासाठी अत्यंत गुह्य अध्यात्म या नावाचे जे वचन तू सांगितलेस त्याच्या योगाने माझा हा मोह अविवेक पार निघून गेला आहे. मग पार्थू देवा ते म्हणे, जी तुम्ही मज कारणे वाच्य केले जे न बोलणे कृपानिधे. मग पार्थ देवाला म्हणाला, हे कृपानिधे, तुम्ही माझ्याकरिता शब्दातील जे गुह्य ते बोलून दाखविले. जै महाभूते ब्रह्मी आटती, जीव महदादींचे ठाय फिटती, तै जे देव होऊनी ठाकती, ते विसवणे शेषींचे. जेव्हा पंचमहाभूते ब्रह्मामध्ये लीन होतात आणि जीव व माया लय पावतात त्यावेळेस परमात्मा जे रूप धारण करून राहतात ते शेवटचे स्वरूप. होते हृदयाचिये परिवरी, रोविले कृपणाचिये परी, शब्द ब्रह्मासीही चोरी जयाची केली. कृपणाचा सारखे हृदयात साठविलेले असून वेदांनाही चोरून ठेविलेले होते. ते तुम्ही आजी आपुले मज पुढा हिये फोडिले, जया अध्यात्मा ओवाळिले ऐश्वर्य हरे. ते आज माझ्यापुढे हृदय फोडून उघड केले व ज्या अध्यात्मज्ञानासाठी शंकराने ऐश्वर्य सोडून स्मशानवास केला. ते वस्तू मज स्वामी एकी हेळा दिधली तुम्ही, हे बोलो तरी आम्ही तुझ पावोनी कैचे. ते ज्ञान प्रभो तुम्ही मला एकदम दिले आहे, पण असे जर म्हणावे तर तुमच्याशी ऐक्य झाल्याचा काय उपयोग? ऐक्य झाल्यावर देणे घेणे कोठून उरणार? परिसाचची महामोहाचिये पुरी, बुडालेया देखोनी सीसवरी, तुवा आपण पे घालोनी श्रीहरी मग काढिले माते. परंतु खरोखर मोहरूप पुरात मी डोक्यापर्यंत बुडालो असे पाहून आपण स्वतः उडी घालून मला बाहेर काढले आहे. एक तू वाचूनी काही विश्वी दुजियाची भाष नाही, की आमुचे कर्म पाही जे आम्ही आथी म्हणो. फक्त तुमच्या वाचून या जगात दुसरी वस्तू नाही, परंतु आमचे कर्म पहा कसे ओढवले की आम्ही देहच मी या फेऱ्यात पडून तुमच्याहून भिन्न आहो असे उघड म्हणत आहो. मी जगी एक अर्जुनो, ऐसा देही वाहे अभिमानो, आणि कौरवांते इया स्वजनो आपुले म्हणे. मी या जगात कोणी एक अर्जुन आहे असा या देहाचा मी अभिमान बाळगीत होतो व या कौरवांना आप्त म्हणत होतो. याही वरी यांते मी मारीन म्हणे तेणे पापे केरिगेन ऐसे देखत होतो दुःस्वप्न तो चेवविला प्रभू. आणखी यांना मी मारीन व त्यापासून होणाऱ्या पापाबद्दल मला काय शासन होईल अशा प्रकारचे वाईट स्वप्न पाहत होतो. तो प्रभो, तुम्ही मला जागृत केले. देवा गंधर्व नगरीची वस्ती सोडोनी निघालो लक्ष्मीपती, होतो उदकाची आर्ती रोहिणी पीत. देवा, हे लक्ष्मीपते, काल्पनिक नगराची वस्ती सोडून निघालो आणि पाणी पिण्याच्या इच्छेने मृगजळ पीत होतो. जी किरडू तरी कापडाचे परी लहरी येत होतिया साचे, ऐसे वाया मरतया जीवाचे श्रेय तुवा घेतले. अहो, कापडाचा केलेला साप असताना हा खरा साप मला डसला अशा भावनेने मला खऱ्या लहरी येत होत्या. याप्रमाणे मी मरणभयाच्या दुःखात बुडत असताना त्यातून वर काढण्याचे श्रेय आपण घेतले. आपुले प्रतिबिंब नेणता सिंह कुहा घालील देखोनी आता, ऐसा धरिजे तेवी अनंता राखिले माते. विहिरीत आपले प्रतिबिंब पडले आहे हे न समजता सिंह आता उडी घालतो आहे हे पाहून कोणी एखाद्याने त्यास धरून रक्षण करावे, त्याप्रमाणे अनंता, मी अज्ञानसागरात बुडत असता मला आवरून आपण माझे रक्षण केले. एरवी माझा तरी येतुलेवरी येथ निश्चय होता अवधारी, जे आतांची सांता ही सागरी एकत्र मिळिजे. बाकी असे पहा की माझा तर हा वेळपर्यंत निश्चयच होता की आत्ताच जरी सप्तसमुद्र एकत्र झाले. हे जगची आघवे बुडावे वरी आकाशही तुटोनी पडावे, परी झुंजणे न घडावे गोत्रजेशी मज. अथवा हे सर्व जग बुडून गेले किंवा आकाशही तुटून पडले तरी चिंता नाही, पण गोत्रजांबरोबर मला युद्ध करण्याचा प्रसंग न येवो. ऐसिया अहंकाराची ये वाढी मिया आग्रह जळी दिधली होती बुडी, चांगची तू जवळा एरवी काढी कवणू माते. अशा अहंकाराच्या योगाने मी आग्रहरूपी पाण्यात बुडी मारली होती, परंतु तुम्ही जवळ होता म्हणून बरे झाले. एरवी त्यातून मला कोणी बाहेर काढले असते. नाथिले आपण पा एक मानिले आणि नव्हतया नाम गोत्र ठेविले, थोर पिसे होते लागले परी राखिले तुम्ही. वास्तविक मी नसून कोणी आहे असे मानले व नाहीत त्यांना नाव ठेवून गोत्रज म्हटले. अशा प्रकारे मला जबर वेड लागले होते, पण त्यापासून तुम्ही रक्षण केले. मागां जळत काढिले जोहरी तै ते देहासीच भय अवधारी, आता हे जोहर वाहर दुसरी चैतन्यासकट.
पूर्वी लाक्षागृहात जळत असताना त्यातून बाहेर काढून आपण रक्षण केले खरे, पण त्यावेळी फक्त देहाचेच भय वाटत होते. आता हे दुसरे लाक्षागृह असून यात माझे चैतन्यही नाश पावत होते. त्यातून तुम्ही मला बाहेर काढले. दुराग्रहे हिरण्याक्षे माझी बुद्धी वसुंधरा सुदली काखे, मग मोहार्णव गवाक्षे रिघोनी ठेला. दुराग्रहरूपी हिरण्याक्ष दैत्य माझी बुद्धिरूपी पृथ्वी काखेत मारून मोहरूपी समुद्राच्या खोल पाण्यात घेऊन गेला. तेथ तुझे नी गोसावीपणे एक वेळ बुद्धीचिया ठाया येणे, हे दुसरे वराह होणे पडिले तुझ. तेव्हा तुमच्या बोधाच्या सामर्थ्याने मी एकदम शुद्धीवर आलो. हा तुम्हाला दुसरा वराहाचा अवतारच घेणे पडले. ऐसे अपार तुझे केले, एकी वाचा काय मी बोले, परी पांचही पालव मोकलिले मज प्रती. याप्रमाणे तुमची अपार महत्कृत्ये आहेत, ती माझ्या एकट्या वाणीने कशी वर्णन करवतील? फार काय सांगावे, तुम्ही आपले पंचप्राण मला अर्पण केले आहेत. ते काही न वचेची वाया, भले यश फावले देवराया, जे साद्यंत माया निरसिली माझी. त्यामुळे देवराया, तुमचे श्रम काही व्यर्थ न जाता यशप्राप्ती झाली ती ही की माझ्या अज्ञानाचा समूळ नाश झाला. आजी आनंद सरोवरीची कमळे, तैसे हे तुझे डोळे, आपुलिया प्रसादाची राऊळे जया लागी करीते. महाराज, आनंद सरोवरातील कमलांप्रमाणे असलेले आपले हे नेत्र ज्याकरिता आपल्या कृपाप्रसादाची मंदिरे तयार करीतात, ज्याच्यावर आपली कृपादृष्टी होते. हा हो तयाही आणि मोहाची भेटी, हे कायसी पाबळी गोठी, केउती मृगजळाची वृष्टी वडवानळेसी. त्याची आणि मोहाची भेट होते हे म्हणणे किती तुच्छ. महाराज, मृगजलाची वृष्टी वडवानळाला काय करणार? आणि मी तव दातारा, ये कृपेचिये रिघोनी गाभारा, घेत आहे चारा ब्रह्मरसाचा. आणि हे दातारा, मी तर त्या तुझ्या कृपामंदिराच्या गाभाऱ्यात शिरून आत्मज्ञानाचा पूर्ण अनुभव घेत आहे. तेणे माझा जी मोह जाये, एथ विस्मो काही आहे, तरी उद्धरलो कीन तुझे पाये शिवतले हाती. तेव्हा आता माझा मोह नाहीसा झाला यात आश्चर्य काय? खरोखर तुझ्याच पायाची शपथ वाहून सांगतो की मी उद्धरलो. श्लोक दुसरा. भवाप्ययो हि भूतानां श्रुतो विस्तरशो मया त्वत्तः कमलपत्राक्ष माहात्म्यमपि चाव्ययम्. अर्थात हे कमलनयना, मी सर्व भूतांची उत्पत्ती व लय तुझ्यापासून होतात हे तुझ्या तोंडून सविस्तर ऐकले व अव्यय माहात्म्यही ऐकले. पै कमला तय डोळसा सूर्यकोटी तेजसा मिया तुजपासुनी महेशा परिसिले आजी. अहो कमलनयना, कोटी सूर्य तेजसा महेशा, आज तुम्हाकडून मी असे ऐकले. इये भूते जयापरी होती अथवा लयाहन जैसेनी जाती ते मज पुढा प्रकृती विवंचिली देवे. ही सर्व भूते जिच्यापासून उत्पन्न होतात व लय पावतात अशी जी माया ती मला देवांनी विस्तारपूर्वक सांगितली आहे. आणि प्रकृती किर उगाणा दिधला वरी पुरुषाचाही ठावो लाविला जयाचा महिमा पांघरोनी जाहला धडवता वेदू. त्या मायेचा झाडा देऊन परमात्म्याचेही मूळ स्थान दाखविले, ज्याचे यश पांघरून वेद वस्त्रयुक्त झाले, ज्या परमात्म्याचे यश वेद गातात. जी ब्रह्मराशी वाढे जिये कां धर्मा ऐशिया रत्नांते विये ते येथींची प्रभेचे पाये ओळगे म्हणोनी. जे वेद उत्पन्न होऊन अस्तित्वात आहेत व ज्याच्यापासून धर्मासारखी रत्ने निपजतात, ह्या सर्व गोष्टी ते आपल्याच पायांचा आश्रय करीतात, म्हणून हे प्रभो घडून येतात. ऐसे अगाध महात्म्य जे सकळ मार्गैकगम्य जे स्वात्मानुभवरम्य ते इयापरी दाविले. त्याप्रमाणे देवा, तुमचे जे अगाध महात्म्य, जे सर्व मार्गांनी एकच जाणण्यास योग्य व आत्मानुभवाने परिपूर्ण, ते तुम्ही मला दाखविले. जैसा केरू फिटलिया आभाळी दिठी रिगे सूर्यमंडळी का हाते सारुनी बाबुळी जळ देखिजे. ज्याप्रमाणे ढग नाहीसे झाल्यावर आकाशात सूर्यमंडळ दृष्टीस पडते किंवा हाताने गोंडाळ बाजूला सारल्यावर स्वच्छ पाणी नजरेस पडते. ना तरी उकल तया सापाचे वेढे जैसे चंदना खेव देणे घडे अथवा विवसी पळे न चढे निधान हाता. किंवा चंदनाच्या झाडाला सापाने दिलेले वेढे निघाल्यावर त्याला आलिंगन देता येते अथवा पिशाच्च नाहीसे झाल्यावर द्रव्य हाती लागते. तैसी प्रकृती हे आड होती ते देवेंची सारोनी परोती मग परतत्व माझिये मती शेजार केले. त्याप्रमाणे ज्ञानाच्या आड जी माया होती ती देवांनी पलीकडे सारल्यामुळे माझ्या बुद्धीला ब्रह्मत्व भेटले. म्हणोनी इये विषयींचा मज देवा भरवसा किर जाहला जीवा परी आणिक एक हेवा उपनला असे.
म्हणून देवा, तुमच्या अगाध शक्तीचा माझ्या जीवाला पूर्ण भरवसा आला आहे. परंतु मला आणखी एक इच्छा उत्पन्न झाली आहे. तो भिडा जरी म्हणो राहो, तरी आना कवणा पुसो जाओ, काय तुझ वाचोनी ठाओ, जाणत आहो आम्ही. भीड धरून जर मी ती तुम्हाला विचारली नाही तर दुसऱ्या कोणास विचारावयास जावे? कारण तुमच्या वाचून दुसरे आम्हास ठिकाण माहीत आहे का? जळचरू जळाचा भारू धरी, बाळक स्तनपानी उपरोधू करी, तरी तया जिणया श्रीहरी आन उपायो असे. माशांनी पाण्याचे आभार मानून त्यास तसदी न देता बाहेर राहावे असे जर मनात आणले किंवा बालकाने आईजवळ वरचेवर स्तनपान मागण्याची भीड धरली तर श्रीहरी त्यांना वाचण्याला दुसरा उपाय आहे का? म्हणून भीड सांकडी न धरवे, जीवा आवडे तेही तुझ पुढा बोलावे, तव राहे म्हणितले देवे चाड सांगे. म्हणून संकोच न करिता मनास येईल ती गोष्ट तुम्हाला विचारावी इतके अर्जुन म्हणतो आहे. तोच देव म्हणाले की तुझे हे बोलणे राहू दे, तुला कसली इच्छा उत्पन्न झाली आहे ती सांग. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.